काय घालवलं याच्यामध्ये?
13-40-13 आणि ह्युमिक.
ह्युमिक. काय होतं याने?
शनिवार आता ही बाग आपल्या एवढा माल आहे लोड झालेला.
हां.
ते उन्हाच्या आधी तुटून गेला पाहिजे.
बर बर.
म्हणून ती सोडायचंय फुगायसाठी.
माल फुगायसाठी.
माल फुगायसाठी.
बर बर बर. दादांनो, ह्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड आणि 13 13 आहे मटेरियल. आपलं कटिंग बाहेर चालू होतं, त्याच्यामुळे हिला म्हणलं होतं सोडायचं काम करतो एवढं तू, पण शेवटी इंजिन चालू करायला मला यावंच लागतं बघा.
शिकवलं नाही.
हां, शिकवायचं आहे ती बी आता.
नमस्कार ताई दादांना. तर शेतकरी जोडीकडून सर्वांचं स्वागत आहे पहिल्यांदा आमच्या चॅनलमध्ये. आणि आलो होतं रानात मटेरियल सोडायला. आता त्यांना काय रानात आल्याशिवाय दम निघत नाही बरं का, पण असू द्या, 2 दिवसांनी आपला पेरू तोडायचा आहे म्हणल्यावरती फुगवायला मटेरियल सोडावं लागेल ना त्याला.
दादांनो नमस्कार, आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये. हा चॅनल मित्रांनो आपण एक शेतकरी जोडी म्हणून चालू केलेला आहे. ह्याच्यामध्ये काय असं लय भलं मोठं ह्याच्यामध्ये नाव व्हावं, पैसे लय भेटावं असा उद्देश नाही आमचा. काय दादांना वाटतंय की सोशल मीडिया म्हणजे बाजार आहे. अहो बाजार नाही, घ्यासारख्या गोष्टी ज्या आहेत ते घ्या ना, जे द्यासारखे आहेत ते देऊन टाका, घेऊ नका, आहे का नाही. पण आम्ही दावायचा प्रयत्न काय करतो की आता मला बऱ्याच दादांचा कॉल आला की आम्ही निमगावमध्ये बाजारात भेटलो, एक दादा होता, तो मला काय म्हणला की तुमची शेतकरी जोडी बघून आमच्यासुद्धा घरामध्ये आमची सुद्धा बायको म्हणजे एवढी कामाला आता उल्हासाने काम करते की बाबा की ती सुद्धा म्हणजे आपण दोघांनी रोज रानात जायचं, उठले काम करायचं, ह्या जोडीसारखं आपण सुद्धा करून दाखवायचं. म्हणजे खरंच आनंद वाटला आम्हाला त्या दादाचं ऐकून. हे दावायचं म्हणजे काय विषय होतोय फक्त की थोडंसं की शेतकरी दादाला कुठं कमी लेखलं जातं, शेतकरी दादा करून धावतो, काही ना काय करून धावतो, हे दावायचं आहे मला फक्त. आता आम्ही नवीन नवीन प्रयोग करतो. आज हा रेड डायमंड पेरू मित्रांनो, चष्मा घालतो जरा. <clears throat> हाच रेड डायमंड पेरू या. आज डायमंड म्हटलं की सोनं आलं आणि ह्या सोन्याच्या दरात विकतोय आज. म्हणजे आज पेरूच्या किमती पिंक तैवान बघितला तर 35 रुपये विकतोय आज, 35-40, VNR 45-48 रुपये धरून चाला. आज रेड डायमंड पाहिलं तर मित्रांनो 100+ मार्केट आज झालेलं आहे. मग विचार करायची गोष्ट आहे का नाही गाड्या, आज सोनं आहे का नाही? मग हे सोनं आहे शेतकरी दादाने पिकवलंय आणि आपल्या जमीन थोडी हो दादांनो.
इथं आपल्या घरापाशी एक 30 गुंठ राहणं या, 8 गुंठा हा जुना प्लॉट आहे आपला. हो का? हा अरे डायमंड काय दादाला वाटतंय की यात भलं मोठं पैसे बिशे भेटत असताना, तसं काय नाही मित्रांनो. विषय काय होतो, ह्याचं सबस्क्रायबर वाढलं, त्याचं वॉच टाईम पूर्ण झालं तर ह्याला पैसे भेटतात. आणि ह्याचा विषय असं पैसे भेटायचं जर असतं ना मित्रांनो, तर कंटिन्यू ब्लॉक टाकलं असतं, दना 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 ब्लॉक टाकला असतं, वॉच टाईम पूर्ण केलं असतं. विषय ती नाही, आपल्याला फ्रेंड सर्कल बनवायचं आहे, आपल्याला एक ओळख तयार करायची, आपल्यामध्ये एक मित्र, आता जे आपले शेतकरी मित्र आहेत त्यांच्यामध्ये कुठं जरी उद्या गेलं बघा तुम्ही, तुमच्या लक्षात येतं का, शेवटी मनुष्य आहे, कुठंही फिरणार कुठंही जाणार, गेलं तर नाव घेतलं पाहिजे, ओळखलं पाहिजे मित्रांनो. एक नाव आपल्याला तयार करायचं आहे, त्यासाठी आपण एक ब्लॉग बनवतोय. आणि आज मित्रांनो हे डायमंड आहे, सोनं या, आज या सोन्याची किंमत एवढी वाढली या मार्केटला, मग ह्याचं नाव झालं पाहिजे. बरं भलं विषय कसा असतो मित्रांनो, आपल्याबरोबर अजून चार शेतकरी कसं हे होतील, कसं सेटअप बसेल त्यांचा. आता जे काय शेतकरी आता आलेला अनुभव, आम्ही फक्त काय करतो ह्यातून आलेला अनुभव द्यायचा प्रयत्न करत असतो बघा मित्रांनो. आता काय का दादा म्हणते की पेरू पैसे होतात का, ह्याची साईज होती का, ह्याचं सेटिंग होतं का. आता हे तर लाईव्ह आहे तुमच्या पुढं. सेटिंगचा तिसरा टप्पा आहे मित्रांनो आपला. हा 1.5 महिन्यातून आज व्हिडिओ आलेला आपला जवळजवळ, म्हणजे कालच्या परवापासून 2-3 ब्लॉक पडले आपले, आहे का नाही. तर परवा दिवशी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या ब्लॉकमध्ये आपण 400 किलो माल काढला होता, 90 रुपीज kg, 90 रुपये किलो आपण दिला होता, बरोबर ना. तर आज दुसरा प्लॉट, आज 5 रुपये बड गए, चलो आज 95 रुपये किलो मार्केट झालं दादांनो रेड डायमंडचं, हो का. परवा दिवशी काढला होता, तर आज एवढी जवळजवळ ही साईज झालेली आहे. आज ही साईज जर पाहिलं मित्रांनो तर आज जवळजवळ हा हातात धरला म्हणजे हा 200 प्लस माल आहे, 200 ग्रॅमचा माल झालेला आहे. अजून ह्याचा आज म्हणलं चला औषध सोडून हिला म्हणलं मार्केट आहे तर दना दना पैसे करून घ्यायचं. बरं शेवटी मित्रांनो साईज जर नाही झाली तर आपलं पैसे कसं होणार, आपलं वजन कसं भरणार, बरोबर आहे ना?
मग काय.
तर मित्रांनो पैसे करायचं म्हणलं तर वजन झालं पाहिजे, मालाची साईज बी झाली पाहिजे. शेवटी आपला हा वास्तविक पाहता जर मित्रांनो पाहिलं तर नुसतं म्हणायचं नाही की माझ्या बागाला 100 काय सॉरी 1 लाख फंब बसला, माझ्या बागाला 10 लाख बसला. अहो तुमचा पेरू जर हे टिप्या झाला तर त्याला वजन कुठून मारणार दादांनो. त्याच्यामुळं सिलेक्टेड माल काढायचा. बरं मला परवा दिवशी 90 रुपयाने माल दिला म्हणता म्हणजे टनभर सुद्धा माल काढता येत होता, बरोबर आहे ना. चला 2 टन काढून घेऊ, 9 दुने 18, 1,80,000 रुपये झाले. पण नाही मित्रांनो, सोनं या अजिबात तसं करायचं नाही, सिलेक्टेडच माल काढायचा. व्यापाराला जो माल लागतोय, जी साईज आहे, काय होतं थोडं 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 माल काढला की बरोबर आपोआप ॲटोमॅटिक मागच्या मालाची साईज 100% होते. आता आपण 13-40-13 ह्युमिक ॲसिड आणलं, थोडी मुळी पण चालेल. 13-40-13 मित्रांनो थोडंसं त्याच्यामध्ये पोटॅश आहे, नत्र आहे, थोडंसं शेंटा पण चालेल म्हटलं आणि मालाची साईज होईल. त्या पद्धतीने आपण ह्या बागाला आता ज्येष्ठ दिलेलंच आहे. तुमच्या पुढं आता इंजिन चालू होतं, लाईट गेली, मी आता बंद पडलं इंजिन, म्हणजे बंद केलं लाईट गेल्यामुळे. तर मित्रांनो असा आमचा हा शेतकरी जोडीचा दिनक्रम चालू असतो. तर चला म्हणलं, आणि विषय एक सांगायचं म्हणलं मित्रांनो, खरंच आम्हाला खूप छान छान लोकांचे फोन येतात, शेतकरी जोडीचे फोन येतात, दादा तुमचे व्हिडिओ पाहून आम्हाला खूप एक प्रोत्साहन भेटतं, एक एनर्जी भेटते. भलं मित्रांनो कमवायचं काय होणार तर आयुष्यात आलं तर. आणि एक सांगतो मी, सोशल मीडिया अशी जबरदस्त आहे मित्रांनो, ह्याच्यावरती लाज सोडून द्यावं लागते. लाजणं म्हणजे लाज सोडून द्यावं लागते. म्हणजे लाज काय होतं की चार लोक आपल्याला बघणारे असतात, चार लोकांना कोणाला चांगलं वाटतं, चार लोकांना वाईट वाटतं, चार लोक असंच कमेंटद्वारे टोमणे मारणार, अजिबात मागं सरणार नाही. मी तर नाही बाबा त्यातला. कारण काय होतं, आपलं काम प्रामाणिक आहे, दावायच काम करतोय. भले मी तुमच्या शेतात येऊन थोडंच काम करणार आहे, तुम्ही बघून करू शकता 100%. आपला हा मदर प्लांट आहे घरचा आहे. आणि मग रोपं विक्रीचा, एका दादा म्हणला की रोपं विक्रीचा काहीतरी विक्रीसाठी असेल, सोशल मीडिया असेल, पैसे कमवतात. अहो तसं नाही, लावा नका लावू तुमचा प्रश्न आहे दादांनो. शेवटी सांगायचं काम आमचं आहे. एक तात्पर्य एवढंच आहे की शेतकरी जोडी दाखवायचं काम आहे. नवीन शेतकरी जोडी कोण असतील थोडंसं यांच्या लक्षात येईल की बाबा शेती हा मित्रांनो आपला पारंपरिक व्यवसाय, वडिलार्जित म्हणजे लहानपणापासून आपण बघतो शेतीवरती आपलं सगळं अवलंबून आहे, आहे का नाही. मग आमचं तर बाबा सगळं शेतीवरती अवलंबून आहे मित्रांनो, कारण थोडी शेती आहे त्याच्यावरती आता कुठंतरी मार्केटिंगमध्ये मी घुसायला प्रयत्न केलेला आहे आणि थोड्या प्रकारे थोडक्यात चांगल्या प्रकारे प्रतिसाद भेटायला लागलेला आपल्याला. आणि मित्रांनो कसं होतं की आपल्याला काय करायचं, एकच रुपया कमवायचा, आपण कष्टाचा कमवायचा, प्रामाणिकपणे कमवायचा आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये काम करायचं चांगल्या प्रकारे. आणि तुमच्यासारखे छान छान सबस्क्रायबर्स, छान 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 मित्र कंपनी ह्यांच्याशी अशी ओळख करून आपल्याला एक मोठं एक थोडंसं नाव करायचं आहे की जेणेकरून आपण कुठं जरी गेलो, एक दादाला फोन केला तर अडचण नाही पाहिजे. कारण सगळीकडे ऑल इंडिया, ऑल महाराष्ट्रात ह्या धर्तीवरती कुठं जरी गेलं तर आपली लोकं आपल्याला भेटली पाहिजेत. हे आमच्या डोक्यात आहे बघा, बाकीच काय नाही. आणि ह्याच्यातून असं काय नाही, ज्याला घ्यायचं ते घेतील, ज्याला नाही घ्यायचं ते असं पुढं ढकलतील. मित्रांनो आमचा विषय एवढाच आहे की दाखवायचं आपण जे काय केलं. डुबळी मिरची होती मित्रांनो, खूप छान छान कमेंट यायच्या, खूप छान छान लोकांपर्यंत आपण त्याची माहिती पोहोचवायचो. पण काय लोकांना इथं आले आपले <clears throat> काय म्हणते सबस्क्रायबर, आपले फॅमिली ग्रुपमधले लोक यायची, भेटायची, जायची, दादा खूप छान केले. तसेच काही लोकांनी माझ्याकडून लोकेशनसुद्धा घेतलेलं, आता ते येणारच भेटायला आपल्याला, त्यांच्यावर 100% आपण ब्लॉग तर काढणारच आहे. पण खूप छान असं मित्रांनो सेटिंग झालेलं आहे हो का. आता दाखवतो तुम्हाला एकदा मी हो का, एवढं फॉर्म झालेलं आहे. आता उद्याच्याला मागितलं आपल्याला मित्रांनो 5 रुपये प्लसनी माल मागितला आहे, पण तोडायचा नाही. होय मॅडम का तोडायचा
नाही, कच्चा आहे अजून,
अजून कच्चा आहे, साईज झाली पाहिजे. 2 रुपये आपल्याला वाढून आलं पाहिजे दादांनो. पैसे जर नाही भेटलं तर त्याला अर्थ काय आहे. आणि हो का मित्रांनो, कुणीही झालं तरी पैशासाठीच करतं, त्यासाठी हाजोडी विनंती मित्रांनो, पैशाशिवाय काहीच चालत नाही. पैसा आहे तर सगळं आहे असंच म्हणते ती लोकं अजून, आणि खरं तसंच चालू आहे. बघा ना तुम्ही किती बदलत बदलत चाललं या.
पैसे जेवढे देताल आता एखाद्याला म्हणलं 500 रुपये रोजाने कामावर येता का, एखाद्याने 700 दिलं की मित्रांनो लगेच गाडी मारून दुसरीकडे जाते ती. तसा विषय झालेला आहे. पण आपण काय नाही करायचं, पैशापुढं काही चालणार नाही दादांनो, कारण सर्वस्व सगळं पैशाने हिसकावून घेतलेलं आहे आपल्यातनं, माणूस की सगळी संपून चाललेली आता.
पैशा पुढं चालत नाही काय आता.
त्याच्यामुळे मित्रांनो पैसे कमवायचे आपल्याला, प्रामाणिकपणे कमवायचे.
होय हो. आता काय लाईट यायची दिसत नाही, आपण घरी जाऊ.
बर.
आता उद्याच मटेरियल सोडावं लागेल असं वाटतंय मला.
आता बघ ना तू, आता दिवस तर फार बुडत चाललेला, लाईट काय येत नाही मित्रांनो. अर्धा बॅलन्स सोडून झालेला आहे आपला, लाईटीमध्येच हे केलेलं आहे. उद्याच्याला सकाळ सकाळी आपण औषध सोडून देऊ, नंतर माझा दिनक्रम चालू होईल कामाचा. आहे का
तुमचा चालू राहील, माझा चालू राहील.
हो ना.
आमचं कसं ही नियोजन सांगतात तसं माझं घरी काम चालू असतं. आणि माणसं जरी जास्त असलं तरी थोडी शेती आहे, त्याच्यामुळं नियोजन चांगलं जमतं आम्हाला.
हां, आणि थोड्या शेतीमध्ये खाऊन पिऊन टुमटुमीत आहे आम्ही, टुमटुमीत. <laughs> त्याच्यामुळे मित्रांनो काय नाही करल ती खाल, शेवटी शेवटी कष्ट केल्याशिवाय काय नाही मित्रांनो. कष्ट हेच भांडवल आहे शेवट मित्रांनो, आणि कष्ट हेच भांडवल राहणार आहे. कुठल्याही क्षेत्रात गेलं तर त्याला कष्टच लागतं, आहे का नाही? हे डायमंडचं मित्रांनो मी काय सांगतो वारंवार, काय ह्याचं मार्केट तयार झालेलं आहे हो. हे खायला एवढं स्मूथ, एवढं खायला भारी लागतंय मित्रांनो. जसं खाय आता तुम्हाला सांगतो तो मी आता ऐकूनच चाल ही गोष्ट, मागच्या 4 वर्षापूर्वी पाहतो मी रेड डायमंड आला होता बरोबर मार्केटमध्ये. आपण त्या टाईमला जर विचार केला खायचा तर लोक म्हणायचे नाही हे चालत नाही, हे जे टिकवून क्षमताच कमी या, आता हे खराबच होईल, हे मार्केटला विकतच नाही. अहो दादांनो, आज हा माल दिल्लीला जातोय आमच्याकडून, आम्ही पाठवतो कधी कधी. जर तो माल पाठवला तर 3 दिवस पोचायला लागतात, चौथ्या दिवशी मार्केट होतंय दादांनो त्याचं. आता कसं टिकतोय हो माल ती, काय त्याला आपण कवच करून लावतोय कडनी. <laughs> हा म्हणजे ही थोडीशी टॅक्ट होती मित्रांनो XYZ, की बाबा प्रमाण कमी लागावं, पैसे होऊन निघावतं. पण मित्रांनो आता काही शेतकरी अडाणी राहिलेला नाही, प्रत्येकाला माहीत झाले. आज तो माल दिल्लीसारख्या ठिकाणी जाऊन विक्री होतोय, चेन्नईला जातोय, बाकीच्या अजून बाहेर देशात जातोय माल मित्रांनो, आणि चांगली विक्री होती त्याची. मग आज 4-4 5-5 दिवस गाडी चालते, चांगल्या प्रकारे विकतोय, आहे का नाही? आता पैसे व्हायला लागले, पहिलेच होत नव्हतं. त्यासाठी मित्रांनो काय करायचं की टिकतोय विकतोय, माझं एक म्हणणं आहे, त्याच्यामुळे थोडा थोडा लावायचा. कुठून बी लावा, तुम्ही म्हणताल तर दादा म्हणे रोप आहे ती, हो तसलं काय नाही, कुठून बी लावा पण लावा. कन्सल्टिंग द्यायला मी खंबीर आहे, माहिती द्यायला हा शेतकरी दादा खंबीर आहे.
रोप नाही ते आमच्याकडं.
छान छान कमेंट करत जावा, छान छान उत्तर तुमच्या कमेंटला देणार 100%. ही शेतकरी जोडी सदैव तुमच्या पाठीशी असणार, सदैव.
<laughs>
हां, कारण मित्रांनो काय कमवायचं आपल्याला काय नाही, जिंदगी आहे तो सब आहे. आणि शेवटी मित्रांनो काय आहे, सगळं तर काय नेणार नाही, जेवढं काय हाय ही जे समोर दिसतंय तेच आपल्या बरं आहे. चालतंय मित्रांनो, आम्ही इथंच थांबतो, खूप वेळ झाला, पुन्हा जावं लागल, लाईटीच काही यायचं दिसत नाही.
नाही, लाईट नाही यायची दिसत.
उकडतंय का जरा गरम होतं या?
गरम होतंय आज.
चष्मा काढला जरा मित्रांनो, घाम घाम झालाय माझा. असू द्या, चष्म्याची सवय चांगली लागली मला. ह्याच्यामध्ये काय होतंय, पांढरं नीट आहे ना, हे आता जमिनी असं टेकते डोक्याला, ह्याच्यातली घाण सगळी डोक्या होती या. चालतंय मग इथं संपतो मित्रांनो.
धूळ बसतील.
जय जवान.
जय किसान.